मित्रांनो नमस्कार, मी डी व्ही पुंड, कृषी पर्यवेक्षक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय वैजापूर. मी सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. सगळ्यांचं हार्दिक अ, स्वागत या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपण पाहिलं असेल का आपली जी काही कपाशी आहे ही आता फुल आणि पाते ह्या अवस्थेमध्ये आहे आणि त्यातच आता सगळ्यांना स अ, शेतकऱ्यांना सगळ्यात मोठी भीती आहे ती आहे शेंद्री बोंडाळी. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना एक लक्ष चांगलं काटेकोरपणे डोळ्यात पाणी अ, तेल घालून आपल्या या ठिकाणी लक्ष देणं आहे की या ठिकाणी सेंद्रिय बोल बोंडाळीचा अटॅक होऊ नये म्हणून. आता मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांना सेंद्रिय बोंडाळी कशी आहे हे बऱ्याचशा लोकांना माहीत नाही. आपण डवरे हाकतो, कामं करतो, आळे काढण्याचे काम करतो, त्यानंतर अम, डवर डवरणी खुरपणी हे करत असतो. पण ज्या काही महिला असतात यांना ह्या गोष्टी सगळ्या समजून सांगा. आता मी तुम्हाला हा व्हिडिओद्वारे चांगलं फुल कसं का जे सेंद्रिय बोंडाळ्यांनी डॅमेज केलेलं नाही आणि जे डॅमेज केलेलं आहे फुल कसं आहे हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. मित्रांनो, आता आपण जर पाहिलं असेल तुम्हाला जवळून दाखवतो. या ठिकाणी दोन फुलं आहे, हे पहा आता हे दोन फुलं आहे. डा उजव्या साईडचं जे फुलं आहे हे चांगलं फुलं आहे, हे हे जे आहे उमललेलं. आणि त्यानंतर त्याच्या शेजारीचे पहा हे जे काही फुलं आहे हे याला आपण सेंद्रिय बोंडाळीचं म्हणतो, जे भिंगरीसारखं त तयार होत असतं. आणि याच्यामध्ये आळी या ठिकाणी लपून बसलेली आहे. आणि ज्यावेळेस ही आळी जे काही मोठी होईल, ज्यावेळेस तुमचं जे काही बोंड आहे ती मोठं होईल आणि त्यानंतर मग त्याच्यामध्ये त्या आळी त्या ठिकाणी आतमधला जो काही गर आहे तो खाई खाऊन घेते. यातच आपण पाहिलं असं ना, हे पहा भिंगरी टाईप, हे असे जे फुलं असतील तर हे डायरेक्ट तुम्ही काढून घेणे आणि याला खाद्य खड्ड्यामध्ये पुरून टाकणे हे सगळ्यात मोठी या ठिकाणी गरज आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आपल्याला जे स्प्रे करायचा आहे तो आपल्याला प्रोपेनोफॉस जो आहे ते आपल्याला ज्याच्यामध्ये प्रोपेनोफॉस आहे आणि सायपरमेथ्रिन असे दोन घटक आहे. हा आपल्याला कमीत कमी दोन मिली एका लिटर पाण्यामध्ये या ठिकाणी घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी आपल्याला करायची आहे का ते म्हणजे फेरोमेन सापळे जे आहे एकरी आपल्याला कमीत कमी सहा ते सात फेरोमेन सापळे हे पिंक बोलवमचे जे आहे सेंद्रिय बोंडाळीचे ते काही आपल्याला दुकानामध्ये मिळतील, असे सहा ते सात फेरोमेन ट्रॅप लावा, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी कळेल का या ठिकाणी ते पतंग जर अटकले तर आपल्याला कळेल का या ठिकाणी सेंद्रिय बोळीचा अटॅक होतो आहे आणि आपल्याला स्प्रे करणं गरजेचं आहे. म्हणून माझ्या शेतकऱ्यांना कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, तालुका कृषी अधिकारी कार्यालय वैजापूर, मी सगळ्यांना या ठिकाणी अवगत करतो का या ठिकाणी अशा पद्धतीचे जर आपल्याला कळ्या आढळल्या, डोमकळ्या जर आढळल्या तर आपण ह्या ठिकाणी काढून घ्याव्या आणि जे काही तुम्हाला मी केमिकल स्प्रे सांगितला तो घ्या आणि फेरोमेन ट्रॅप्स हे एकरी सहा ते सात लावा, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद.